नमस्ते. आपण पणदरे ग्रामविकास मंचच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल वृक्षारोपण करतो. आपण स्वातंत्र्याचा 75वा वर्धापन दिन साजरा करत असताना आपण आपल्या Baramati तालुक्यातील जे शहीद परिवार होते, त्यांनी देशासाठी हुतात्मा पत्करलं होतं, त्यांच्या घरच्यांच्या हस्ते वृक्षारोपण केले होतं. हेही झाड आपण शहीद विष्णू भगवान शिंदे यांच्या स्मरणात लावलं होतं. खरं त्यावेळेस त्यांचं कुटुंब उपस्थित नव्हतं, काहीतरी अडचण होती. आज त्यांचे चिरंजीव, त्यांचं नाव ऋषिकेश विष्णू शिंदे यांची जिल्हा परिषदमध्ये सरळ शाखा अभियंता म्हणून निवड झाली. सगळीकडे त्यांचं कौतुक होत आहे. त्यानिमित्ताने पणदरे ग्रामविकास मंचाने त्यांचं एक कौतुक सत्कार समारंभ आणि त्यांच्या हस्ते सावित्रीवनात एक झाड लावायलासाठी आपण आलेलो आहे. आत्ता तिथं वडिलांचं झाड लावलेलं बघितल्यानंतर आत्ता काय भावना आहे मनात?
खूप चांगलं वाटतंय. एक असे एक उपक्रम चालू राहायला पाहिजेत ॲक्च्युली. म्हणजे वडील गेल्यानंतर हे असं म्हणजे कोण लक्ष देत नाहीत, काही नाही, वर्षच मग गाववाले मग विषय सोडून देतात, पण तुम्ही जे काम करताय ते अतिशय उल्लेखनीय आहे.
धन्यवाद. काय भावना आहे?
जोपर्यंत हे झाड राहील, झाड हे अमर असतं, जोपर्यंत हे झाड राहील तोपर्यंत याची सावली सगळ्यांना मिळेल आणि विष्णू शिंदेंचंही नाव राहील
त्यांचं नाव
नाव राहील
की हे त्यांच्या नावाचं झाड आहे म्हणून. आणि मला हे सगळं बघून काही अडचणींमुळे मी येऊ शकले नाही, पण हे बघून अगदी भरून वाटलं, भरून आलं की आपली आठवण आहे आणि त्यांचंही नाव आहे. खूप कौतुक वाटलं ह्या तुमच्या उपक्रमाबद्दल.
कधी कधी व्यक्त होतो आपण, कधी व्यक्त होत नाही, परंतु प्रत्येक भारतीयाला प्रत्येक जवानबद्दल आत्मीयता असती. या वृक्षाच्या माध्यमातून ती व्यक्त झाली.
हो.
परंतु ज्यावेळेस प्रत्येकजण एखादी घटना शहीद जवानाच्या बाबतीत घडती त्यावेळेस प्रत्येकजणच इमोशनल असतो. त्यांनी फक्त व्यक्त झालं पाहिजे आणि कृतिशील झालं पाहिजे.
जय हिंद.
तर काय बोल.
नाही, बोला की, बोलते की जय हिंद फाउंडेशनच्या बद्दल बोला म्हणलं त्यांना.
तुम्ही बोला की माझा भाऊ म्हणून. हे भाऊ आहेत विष्णू शिंदे, विष्णू भगवान शिंदेचे हे धाकटे भाऊ.
बर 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 बर. यांचे बर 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 बर
हां, सुग्रीव भगवान शिंदे हे पण आज आलेत हे बघायला, त्यांनाही तुम्ही बोला.
बर.
हा, हे वडाचं झाड जसं अमर असतं तसं त्यांचं नावसुद्धा या निमित्तानं अमर राहील असं मला वाटतं.
शहीद परिवार झाल्याच्या नंतर बरोबरचं कुटुंब विभक्त किंवा आत्मीयता संपलेलं पाहायला मिळतं.
आहे.
आज तुम्ही त्याबद्दल आला इथं, याचा अर्थ तुम्ही त्या कुटुंबाबरोबर आहे.
हम्म, बरोबर.
असं प्रत्येकाने शहीद परिवाराच्या आहेत घरा नातेवाईकांनी, पाहुण्यांनी असं बरोबर राहिलं तर नक्कीच त्या कुटुंबाला आधार मिळतो. आपण या ठिकाणी आलेला आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ते बोल.
हां.
आणि जय हिंद फाउंडेशन पहिल्यापासून आमच्या कॉन्टॅक्टमध्ये होते हे, म्हणजे ह्या उपक्रमामध्ये पहिल्यापासून जे काही अडचण असली, काय असली तरी पहिल्यापासून आम्हाला मदत करतात जय हिंद फाउंडेशन.
इथून मागे होते आणि इथून पुढे राहतील.
हां, इथून पुढे येईल.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
जय.
चला, तिथे हे करू.